अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालं. पण यानंतर दुसऱ्याच दिवशी एका व्यक्तीला ताब्यात घेतलं. जवळपास 6 तास त्याची चौकशी झाली. ज्या व्यक्तीची चौकशी झाली तो व्यक्ती नेमका कोण होता आणि काय चौकशी झाली आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बुधवारी म्हणजे 28 तारखेला सकाळी 8:45च्या दरम्यान बारामतीमध्ये विमान लँडिंगच्या दरम्यान ही घटना घडली. विमान कोणत्या कारणामुळे कोसळलं हे सर्वांनीच ऐकलं. आकाशामध्ये धुके होते, पायलटला रनवे क्लिअर दिसत नव्हता. याशिवाय काही प्रत्यक्षदर्शी लोक सांगत होते, विमान ज्यावेळेस आकाशात घिरट्या घेत होतं त्यावेळेस त्या विमानामधून एक विचित्र आवाज येत होता, जणू की विमानामध्ये काहीतरी बिघाड झालाय. आणि त्याच्या काही वेळानंतरच विमान लँडिंगच्या दिशेने खाली आलं आणि त्याचा स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता, विमानामध्ये असलेल्या 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. अजितदादांचा मृतदेह विमानाच्या बाहेर फेकला गेला. सांगण्यात येते त्यांच्या शरीरावरचे कपडे देखील जळाले होते. अजितदादा ज्या विमानाने प्रवास करत होते ते विमान VSR कंपनीचं होतं. हा अपघात घडल्यानंतर याच VSR कंपनीच्या संदर्भामध्ये एका व्यक्तीला 6 तास ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी झाली. नेमकं त्या चौकशीमधून काय समोर आलंय ते पाहूया. अजितदादा ज्या विमानाने प्रवास करत होते ते विमान होतं लेअरजेट 45. हे VSR कंपनीचं होतं. VSR aviation ही कंपनी आहे कॅप्टन VK Singh आणि रोहित सिंग या बापलेकाची. VSR ventures private limited असं या कंपनीचं पूर्ण नाव. या कंपनीचं मुख्यालय आहे दिल्लीमध्ये. ही VSR company schedule आणि नॉन शेड्यूल सेवा पुरवते. बिझनेसमॅन असो, राजकारणी नेता असो किंवा VIP व्यक्ती असो, या सर्वांना विमान सेवा पुरवण्याचं काम VSR ventures private limited ही कंपनी करते. आता आपल्या सर्वांना असे वाटत असेल आपण या कंपनीबद्दल का माहिती घेतोय, पण दादाच्या विमान अपघातानंतर ज्या व्यक्तीला 6 तास ताब्यात घेतलं, ज्याची चौकशी झाली, तो व्यक्ती देखील या कंपनीशी रिलेटेड आहे. त्यामुळं ही विमान सेवा देणारी कंपनी याबद्दल आपल्याला माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. या VSR कंपनीचं ऑफिस दिल्लीमध्ये, हैदराबादमध्ये आणि भोपाळमध्ये या 3 ठिकाणी असल्याचं सांगितलं जातंय. मेन ऑफिस यांचं दिल्लीमध्ये आहे. या कंपनीने अशी माहिती दिलेली आहे, 15 वर्षापेक्षा त्यांना या कामाचा अनुभव आहे. या विमान कंपनीकडे 60पेक्षा जास्त पायलट आहेत. या VSR कंपनीकडे सध्या 18 विमान असल्याचं सांगितलं जातंय. VSR ही कंपनी विजय कुमार सिंग यांनी स्थापन केली होती. तेच मुख्य या कंपनीचे मालक आहेत. तर त्यांचा मुलगा रोहित सिंग हा या कंपनीचा डायरेक्टर असून डेलीचे जे काही ऑपरेशन असतात, डेलीचे जे काही रुटीन असतात ते सर्व काम तो पाहतो. ते दोन्हीही बापलेक प्रशिक्षित पायलट आहे असं सांगण्यात येत आहे. ही VSR company air ambulance service, aircraft, lift management अशा वेगवेगळ्या प्रकारचे कामं देखील करते. पण या कंपनीचा मेन फोकस म्हणजे VIP लोकांना विमान पुरवण्यासाठीच असतो. अजित पवारांचा विमानाचा अपघात झाला त्यानंतर या कंपनीची चर्चा सुरू झाली.
याचं कारण होतं कंपनीचे मालक असलेले VK Singh यांनी माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया. दादांच्या विमानाचा अपघात झाल्यानंतर कंपनीचा मालक असलेल्या VK Singh यांना मीडियाने प्रश्न विचारले, विमानाची सर्व्हिसिंग वेळेवरती झाली होती का? विमानाचं मेंटेनन्स व्यवस्थित होतं का? विमानामध्ये काही बिघाड तर नव्हता ना? त्यावेळेस विमान कंपनीच्या मालकाने सांगितलं, विमानामध्ये कोणत्याही प्रकारचा बिघाड नव्हता, दोन्हीही पायलट अनुभवी होते. धुक्यामुळे पायलटला समोरचं दृश्य व्यवस्थित दिसत नव्हतं, त्या कारणामुळे हा अपघात झाला असावा. पण नेमकं या अपघाताचं खरं काय कारण आहे हे DGCAच्या रिपोर्टमधून समोर येईलच, असं म्हणत या विमान कंपनीच्या मालकाने आपल्यावरील जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला हे दिसून आलंय. पण यामध्ये धक्कादायक म्हणजे याच VSR कंपनीच्या आणखीन एक विमान अपघाताची माहिती समोर आली. सप्टेंबर 2023मध्ये याच VSR कंपनीचं लेअरजेट 45 हे विमान मुंबई विमानतळावरती क्रॅश झालं होतं. त्यावेळेस ते विमान विशाखापट्टणमवरून मुंबईच्या दिशेने आलं होतं, पण मुसळधार पाऊस आणि धुके असल्यामुळे हे विमान क्रॅश झालं असं कारण सांगण्यात आलं होतं. विमानाचे त्यावेळेसही 2 तुकडे झाले होते. विमानाला आग लागली होती, पण विमानाला लागलेली आग ही लवकर विझवण्यात आली. आतमध्ये असलेल्या 8ही जणांना बाहेर काढण्यात आलं. ते गंभीर जखमी झाले होते, त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. त्यावेळेस त्यामध्ये सर्व जणांचा जीव वाचला होता. 2023मध्ये VSR कंपनीचं लेअरजेट 45 विमानाचा अपघात झाला होता आणि आता अजित पवारांच्या विमानाचा जो अपघात झाला ते विमान देखील लेअरजेट 45 विमानच होतं. पण यामध्ये दुर्दैवी गोष्ट, 2023ला अपघात झाला होता त्यावेळेस त्यामधील सर्वजण वाचली होती, पण आता अजितदादांच्या विमानाचा अपघात झाला त्यामध्ये कोणाचाही जीव वाचला नाही. एकच कंपनी आणि सेम मॉडेलचे दोन्ही विमानं आणि दोन्ही वेळेस त्यांचा अपघात झाला, त्यामुळं या कंपनीवरती प्रश्न उपस्थित केले गेले. यामध्ये सर्वात धक्कादायक म्हणजे व्यावसायिक असलेले सुवेल सेठ यांनी या अपघातानंतर एक ट्विट केलं. त्या ट्विटमध्ये ते म्हणाले, VSR ventures private limited ही कंपनी बाप लेकाच्या मालकीची आहे. यांच्या अगोदरही 2 विमानांचे अपघात झालेले आहेत. DGCA ही कंपनी तर बापलेकांच्या खिशामध्ये आहे. ते जसं सांगतील तसंच ती DGCA company निर्णय घेते. त्यामुळं VSR ही कंपनी बंद झाली पाहिजे. व्यावसायिक सुवेल सेठ यांनी या केलेल्या ट्विटमुळे आणखीन जास्त खळबळ उडाली. अजितदादांच्या विमानाचा अपघात झाला त्यामध्ये अजितदादांबरोबर 4 जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे लगेचच या अपघाताची चौकशीचे आदेश देण्यात आले. आता सुवेल सेठ यांनी अगोदरच सांगितलं होतं, DGCA ही कंपनी VSR यांच्या खिशात असते, पण चौकशीचे आदेश दिले ते DGCA कंपनीलाच. त्यांच्याबरोबर एअरक्राफ्ट AIB ही कंपनी देखील चौकशीसाठी होती. AIBचं एक पथक दिल्लीमध्ये असलेल्या या कंपनीच्या मुख्यालयामध्ये गेलं होतं. AIBचे अधिकारी सकाळी साधारणतः 11:30च्या दरम्यान VSR ventures private limited या कंपनीमध्ये चौकशीसाठी गेले होते. त्यांनी त्यावेळेस AIBच्या लोकांनी ऑफिसमधील 4 ते 5 लोकांना पाहिलं होतं, पण जेव्हा चौकशीसाठी तिथे गेले तेव्हा ऑफिसमध्ये कोणीही नव्हतं. ती लोकं तिथून गायब झाली होती. गेटवरती असलेल्या सिक्युरिटी गार्डला विचारलं, ऑफिसमधील स्टाफ कुठे आहे? तेव्हा सिक्युरिटी गार्ड म्हणला, मला याच्याबद्दल काही माहिती नाही. दुपारी साधारणतः 12:30च्या दरम्यान एक व्यक्ती VSR कंपनीच्या आतमध्ये आला.
त्याचबरोबर AIBचे लोक देखील त्या व्यक्तीच्या पाठीमागे आले. ज्यावेळेस अधिकारी या कंपनीची चौकशी करत होते त्यावेळेस त्या कंपनीचं शटर बाहेरून बंद केलेलं होतं. AIBचे अधिकारी जवळपास संध्याकाळी 6 वाजेपर्यंत VSR कंपनीमध्ये चौकशी करत होते. जवळपास 6 तास चौकशी झाली, पण त्या ऑफिसमध्ये कोणी आलं नाही, फक्त एकच व्यक्ती होता. आणि हे सर्व घडलं होतं ज्या दिवशी अजितदादांचा अपघात झाला त्याच दिवशी त्या ऑफिसमध्ये चौकशी करण्यात आली. दुसरीकडे कंपनीचा मालक VK Singh सांगतायत, विमान उडवणं खाली उतरवणं हे पायलटच्या हातामध्ये असतं, विमानामध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता. पण त्या चौकशी दरम्यान एक विचित्र माहिती समोर आली. दादांच्या विमानावरती 2 पायलट होते. त्यामध्ये एक होता सुमित कुमार, ज्याला 16,000 तास विमान उडवण्याचा अनुभव होता, तर दुसरी होती शांभवी पाठक, जिला 1500 तास विमान चालवण्याचा अनुभव होता. पण यामध्ये सुमित कुमार हा जो पायलट होता तो अगोदर 2 वेळेस निलंबित झाला होता. त्याचं कारण होतं ड्युटीवर असताना त्यांनी दारूचं सेवन केलं होतं. अजितदादा यांच्यासारखे मोठे नेते त्या विमानामध्ये असताना देखील त्या विमानावरती जास्त अनुभवी पायलट का दिले नाही, असे देखील VSR कंपनीला प्रश्न विचारलेत. अजितदादा ज्या विमानानं प्रवास करत होते ते विमान जवळपास 16 वर्षाचं जुनं होतं. विमानाचा जो भयंकर अपघात झाला तो विमानामध्ये बिघाड असल्यामुळे झाला की पायलटच्या चुकीमुळे झाला, याचं उत्तर काही क्लिअर होत नाही. कोणी म्हणते पायलटच्या चुकीमुळे झाला, तर कोणी म्हणते विमानामध्ये बिघाड होता. आपण जर व्हिडिओमध्ये क्लिअर स्पष्टपणे सांगतोय हा अपघातच होता, तर काही लोक म्हणतात दादांबरोबर घातपात झाला. आणि जर आपण सांगायला गेलो दादांबरोबर घातपात झाला, तर काही लोक म्हणतात उगाच राजकारण करू नका. पण चांगले नेते आणि कामांचे माणूस अजितदादा यांच्याबरोबर नेमकं काय घडलं याचं सत्य खरंच कधी बाहेर येईल का, हा मोठा प्रश्न आहे. नेमका विमानामध्ये बिघाड होता की पायलटची चुकी होती?